आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लक्षात घेता कोकणातही राजकीय धुमशान सुरू झालंय. शिवसेनेचे नेते तथा माजी पर्यावरण मंत्री रामदास कदम आणि shivsena ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव यांच्यात आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. गुहागर वेळणेश्वर येथील सभेत भास्कर जाधव यांनी रामदास कदम यांच्यावर जोरदार टीका केली होती. या टीकेला आता रामदास कदम यांनी उत्तर दिले. भास्कर जाधव हा एहसान फरामोश माणूस आहे. कोणी किती उपकार केले तरी भास्कर जाधव जाणीव ठेवत नाही, अशी खरमरीत टीका रामदास कदम यांनी केली आहे. इतकंच नाही तर 1995 साली shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना सांगून भास्कर जाधव यांना मी उमेदवारीचं तिकीट दिलं होतं. त्यावेळी रस्त्यावरती आडवा होऊन माझ्या पायावरती डोकं ठेवण्याचं काम भास्कर जाधव यांनी केलं होतं. त्यामुळे त्यांची तुलना माझ्याशी करणं हे चूक आहे, असं रामदास कदम म्हणाले. एका खाजगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत रामदास कदम यांनी टीका केली आहे. भास्कर जाधव याला आम्ही कोकणात गोमू नाव ठेवलं आहे. गोमू म्हणजे कोण तर शिमग्यामध्ये नाचतो, त्याला गोमू नाचा असं शिमग्यात म्हणतात. तसं गोमू नाचा असं नाव भास्कर जाधव यांचं आम्ही ठेवलं आहे, अशी टीका त्यांनी केली.
ते आमच्या शिमग्यामध्ये नाचते ना, नाचणार नाच्या, तर नाच्या नाव ठेवलं आम्ही भास्कर जाधवचं. भास्कर जाधवचं आता सगळं संपलेलं आहे.
कोणी किती उपकार केले तरी त्याची जाणीव ठेवायची नाही. अगदी भाजप नेते नारायण राणे, शिवसेनेचे नेते उदय सामंत, खासदार सुनील तटकरे आणि रामदास कदम या सगळ्यांच्या विरोधात भास्कर जाधव. कोकणातला असाही एकही नेता नाही की त्यांच्याविषयी हा चांगला बोलतो. कोकणातल्या एकाही नेत्यासोबत त्यांचे पटत नाही, अशी टीका त्यांनी केली. भास्कर जाधव हा कोकणातला संपलेला विषय आहे. हा माणूस अगदी काठावरती निवडून आलाय, म्हणजे 2200 मतांनी हा निवडून आला. समोरच्या उमेदवाराला 1110 मते मिळाली असती तर तो समोरचा माणूस निवडून आला असता. फक्त 1100 मतांनी भास्कर जाधव निवडून आला, अशा एकेरी शब्दात रामदास कदम यांनी भास्कर जाधव यांच्यावर निशाणा साधलाय. एक म्हण आहे, सुंब जळाला तरी पीळ जात नाही, अशी भास्कर जाधव यांची सवय आहे. म्हणून त्याला आम्ही कोकणात गोमू असं नाव ठेवलं आहे. खाल्लेल्या अन्नाला न जागणारा, जिथे खाणार तिथेच खाल्ल्या घराचे वासे मोजणारी अवलाद म्हणजे भास्कर जाधव असं थोडक्यात वर्णन करता येईल, अशी जहरी टीका कदम यांनी केली आहे. मागच्या 15 दिवसात अनेक जिल्हा परिषद सदस्यांनी भास्कर जाधव यांची साथ सोडली आहे. खाडीपट्टा विभागातील मुस्लिम समाज आहे, त्या समाजानेही भास्कर जाधव यांची साथ सोडली आहे. त्यामुळे भास्कर जाधव हा रत्नागिरीच्या कोकणाच्या राजकारणातून संपलेला विषय आहे, अशी खिल्ली रामदास कदम यांनी उडवली आहे. उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निकालातून भास्कर जाधव यांचा कायमचा निकाल लागणार आहे, हे अवघा महाराष्ट्र पाहिल, अशी देखील टीका रामदास कदम यांनी केली आहे. दरम्यान रामदास कदमांच्या या प्रतिक्रियेवर तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा.